नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, इथे आज आपण बघणार आहोत बटाट्याचे पराठे मी कोणत्या पद्धतीने बनवले आहेत. न फुटणारे, एकदम टम फुगणारे असे बटाट्याचे पराठे इथे मी दोन पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे मी कसे बनवले आहेत ते. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला मग वळूया आपल्या कृतीकडे. हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अर्चना तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, इथे आपण सर्वप्रथम हात स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एका परातीमध्ये गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर पीठ अशा प्रकारे चाळून झाल्यानंतर त्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर, ॲड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे इतके आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर मोहन घालून झाल्यावर हे पीठ छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलसर पण नसावं आणि जास्त घट्ट पण नसावं, त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि पीठ छानपैकी आपल्याला मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पीठ हे छानपैकी मळून झाल्यानंतर मी इथे दाखवत आहे त्याप्रमाणे बोटाने वेच करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालून हे पीठ मुरण्याकरता ठेवायचं आहे. तर एकीकडे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि त्याला छानपैकी बारीकसर असं चिरून घेणार आहे. तर कांदा आपल्याला सारणाकरता लागणार आहे. तर कांदा चिरून झाल्यानंतर इथे मी कोथिंबीर धुवून साफ करून घेतलेली आहे आणि ती पण आता इथे मी चिरून घेणार आहे. तर इथे आपल्याला पराठ्याचं सारण बनवण्यासाठी तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे पण उकडून घ्यायचे आहे. एकीकडे कढई मी गॅसवर तापण्याकरता ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर सर्वप्रथम मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे ॲड केलेले आहेत आणि जिरे पण छानपैकी असे परतून दिलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता छान तळून झाल्यानंतर जो आपण कांदा चिरून ठेवला होता तो कांदा या कढईमध्ये ॲड केलेला आहे आणि कांदा पण आपल्याला छानपैकी असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतवायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये सारणामध्ये आपल्याला तिखट ॲड करायचं आहे. तर तिखटासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि जिरं हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ते तिखट आपल्याला कढईमध्ये कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. हळद ॲड केलेली आहे, धने पावडर ॲड केलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ देखील ॲड केलेलं आहे आणि छान असं हे सर्व सारण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एकीकडे जे चार ते पाच बटाटे मध्यम आकाराचे मी उकडून ठेवले होते ते सोलून छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला या कढईमध्ये ॲड करायचे आहेत. तर त्यानंतर चिरलेली कोथिंबीर पण मी ॲड केलेली आहे आणि हे सर्व सारण आपल्याला छानपैकी असं मंद गॅसवर मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे छानपैकी सारण मिक्स झाल्यानंतर आपल्याला मॅशरने हे सारण जे आहे बटाट्याचं ते मॅश करून घ्यायचं आहे, कारण की जर बटाटे याच्यामध्ये मोठ्या आकाराचे राहिले तर आपले पराठे हे फुटले जाऊ शकतात. त्यामुळे आपल्याला मॅशरच्या मदतीने व्यवस्थित असं हे सारण छानपैकी मॅश करून घ्यायचं आहे. तर एकीकडे जे पीठ मी भिजण्याकरता ठेवलं होतं मुरण्याकरता त्याला मस्तपैकी असा पाण्याचा हात लावायचा आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. तर इथे बघत असाल छानपैकी मी मळून घेत आहे दाबून दाबून. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं आपल्याला तेल ॲड करायचं आहे आणि तेलामध्ये हे सर्व पीठ छानपैकी आपल्याला मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. इथे अशा प्रकारे या मळलेल्या पिठाचा आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं दोन्ही अंगठ्याच्या बोटाच्या मदतीनं असा खोलगट त्याची वाटी आपल्याला बनवून घ्यायची आहे. खालच्या साईडनं थोडी जाडसरच ठेवायची आहे आणि आपल्याला फक्त त्याच्या काटा ज्या आहेत त्या पातळ करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता आपली अशी वाटी पिठाची बनवून तयार आहे. त्यामध्ये जे सारण आपण बटाट्याचं बनवून ठेवलं होतं ते बटाट्याचं सारण याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ते सारण व्यवस्थित असं बोटाच्या मदतीनं भरायचं आहे आणि छानपैकी त्याचं असं तोंड आपल्याला त्या पिठाचं बंद करायचं आहे. तर इथे एकदम आदर हलक्या हाताने मी व्यवस्थित असं या पिठाचं तोंड बंद करून घेतलेलं आहे आणि या पिठाच्या गोळ्याला छानपैकी पुन्हा एकदा पीठ लावून घेणार आहे आणि दोन्ही हाताने असं तुम्ही बघत असाल थोडंसं त्याला मी लांबवून घेणार आहे, म्हणजे आपला पराठा हा छानपैकी लाटला जाईल. तर अशा गोळ्याला आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, बेलायचं आहे, म्हणजे आपला पराठा फुटला जाणार नाही. तर इथे आपला पराठा बनवून हा तयार आहे. तर एकीकडे गॅसवर मी तवा तापण्याकरता ठेवलेला आहे.
तर अशा तापलेल्या तव्याला आपल्याला उलथण्याच्या मदतीनं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की जी आपण पहिली चपाती लाटतो भाजतो ती पहिली चपाती आपली तव्याला चिकटली जाते, त्यामुळे आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावून झाल्यानंतर पराठा मी तव्यावर टाकलेला आहे भाजण्याकरता आणि त्याच्या अशा उलथाण्याच्या मदतीने मी काटा मोकळ्या करून घेत आहे आणि हा आपला पराठा पलटवून घेतलेला आहे. तर हा पराठा आपल्याला छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी पराठ्याला तूप लावलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप लावू शकता, बटर लावू शकता, तेल देखील लावू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. तर इथे मी तूप लावून छानपैकी आपला हा पराठा असा भाजून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथे मी दुसऱ्या पद्धतीनं पराठा कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे.
जर तुम्हाला तसं सारण भरून पराठा जमत नसेल वाटी करून तर तुम्ही अशा पद्धतीनं इथे पराठा करू शकता. तर इथे छोट्या छोट्या पुऱ्या आपण करतो ना त्या आकाराच्या इथे मी गोळा बनवून घेतला आहे आणि छोट्या आकाराच्या अशा दोन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर इथे अशा पुऱ्या लाटून झाल्यानंतर हा हातामध्ये मी सारण घेतलेलं आहे, असं तळ हातावर ते चांगलं असं पसरून घेतलेलं आहे आणि पसरवलेलं सारण या पुरीवर मी ॲड केलेलं आहे, म्हणजे घातलेलं आहे. आणि त्यानंतर असं सारण घालून झाल्यानंतर दुसरी जी पुरी आहे ती पुरी आपल्याला अशी त्यावर घालायची आहे आणि त्याच्या जे काटा आहेत त्या व्यवस्थित अशा दाबून बंद करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे काटा हे आपल्याला छानपैकी बंद करायचे आहेत आणि ते जे सारण भरलेलं पीठ आहे त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि छानपैकी हलक्या हाताने असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त तुम्ही जोर लावून लाटायचं नाही, नाही तर पराठा हा आपला हा फुटला जाऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही एकदम हलक्या हाताने असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हा पण पराठा मी तव्यावर भाजण्याकरता घातलेला आहे आणि छानपैकी त्याला असं खरपूस होईपर्यंत हा देखील पराठा मी भाजून घेणार आहे. तर इथे पराठा आपला भाजत आहे तोपर्यंत फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ फ्रीमध्ये पाहू शकता. तर असं बोलता बोलता इथे आपला पराठा छानपैकी खरपूस असा भाजलेला आहे आणि तुम्ही बघत असाल की ती छानपैकी फुगलेला पण आहे. तर अशा प्रकारे दोन्ही पराठे मी इथे तुम्हाला दाखवलेले आहेत. जो तुम्हाला सोयीस्कर वाटेल, जो जसा तु-, तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही पराठा करू शकता. तर इथे मी पराठे आपले छानपैकी असं सर्विंग प्लेटमध्ये सजवून घेणार आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी बुंदी रायता बनवला होता, तो बुंदी रायता सजवला आहे आणि दोन्ही पराठे असे छानपैकी ताटामध्ये सजवलेले आहेत आणि त्यावर मी बटर ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपले बटाट्याचे पराठे बनून तयार आहेत. तर फ्रेंड्स तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर इथे तुम्हाला मी दोन पद्धती दाखवल्या आहेत पराठे करायचे, तर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.